दीपक शिंदे, दौलत नाना शितोळे, जगन्नाथ ठोकळे, प्राजक्ताताई कोरे, संगीताताई खोत, सर्वच मंचावरील मान्यवर, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनो, तुमची संख्या आणि तुमचा उत्साह पाहिल्यानंतर आता माझ्या मनात कुठलीही शंका उरलेली नाही. संजय काकाची हॅट्रिक पक्की. देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पाच वर्ष पुढचे कोणाच्या हातात भारत देश द्यायचा त्याची ही निवडणूक आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए आणि महायुती आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, आमचा या ठिकाणी वेगवेगळे सगळे जे आपले घटक पक्ष आहेत, रिपाई असेल, आमच्या विनय कोरे साहेबांचा पक्ष असेल, आमच्या दौलत नानांचा पक्ष असेल.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.